लोकन्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
भारती शुगर्स अँड फ्युअल्स प्राली नागेवाडी मिल रोलर पूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राजेश लट्टा, विठ्ठलराव साळुंखे साहेब, महेंद्र आप्पा लाड, उपाध्यक्ष रयत शिक्षण संस्था माननीय ऋषिकेश दादा लाड, chairman भारती शुगर्स अँड फ्युअल्स, मान्य रवींद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी भारती शुगर्स अँड फ्युएल, तसेच भागातील सरपंच व मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना महेंद्र आप्पा लाड काय म्हणाले ते पहा.
चा एक रुपया आमच्याकडून राहणार नाही एवढी मी तुम्हाला खात्री देतो. कारण संस्था चालवत असताना आदरणीय मोहन शेठदादा असतील, पतंगरावजी कदम साहेब असतील, आपले पाऱ्याचे दादा असतील प्रताप शेठ, ही संस्था चालवत असताना आर्थिक व्यवहार हे शिस्तबद्ध असले पाहिजे, संस्था चालली पाहिजे, संस्था तोट्यात न जाता संस्था चांगल्या पद्धतीने चालवली पाहिजे. आणि जो आपला कच्चा माल आपण ज्या शेतकऱ्यांच्याकडे घेतो त्यांनाही वेळेत पैसे गेले पाहिजे, त्यांच्याही मालाला योग्य भाव दिला पाहिजे. गेल्या वर्षी आम्ही धाडस करून दर बसत नसताना, आमच्याकडं आर्थिक तरतूद नसताना महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या दराचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी सुरुवातीला आम्ही भारती शुगर आणि श्रीपती शुगर या दोन कारखाने तीन हजार रुपये जाहीर केलं. बऱ्याच लोकांचा मला फोन आला, तुम्ही असं कसं काय जाहीर केलं? म्हणलं आम्ही विचार केलेला आहे, आम्ही सुद्धा शेतकरी आहोत आणि एवढा दर पर आणि दराच्या बाबतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. जे योग्य दर आहे तो आम्ही निश्चितपणे देणार आहोत.
हे विकासाचं मंदिर किती तर वर्ष बंद होतं. लोकांना मनापासून वाटत होतं की हे विकासाचं मंदिर सुरू व्हावं. कैलासवासी संपतराव माने साहेब असतील, कैलासवासी शहाजीबापू पाटील असतील, त्याबरोबरच कैलासवासी अनिल भाऊ असतील, मोहनशेठ दादा असतील, या सर्वांनीच हा कारखाना उभा करत असताना खूप तळमळीने हा कारखाना उभा केलेला आहे आणि या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम या कारखान्यामध्ये लपलेला आहे. आणि मी खरोखरच धन्यवाद आप्पा आपल्या लाड कुटुंब आणि कदम कुटुंबांना देईन. आपण हे सुरू करून इथल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आपण फुलवलेला आहे. निश्चितपणानं हा कारखाना सुरू झाल्यानंतर आमच्या विभागात आर्थिक चक्र गतिमान होणारच आहे. इथली बाजारपेठ चांगल्या पद्धतीने फुलणार आहे, इथल्या रोजगार निर्मिती चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्याबरोबरच इथल्या शेतकऱ्यांना ऊसाला चांगला भाव मिळणार आहे, ऊस वेळेत जाणार आहे. या सर्व गोष्टी एका कारखाना सुरू होणार आहे आमच्या विभागात. फक्त माझी एकच विनंती असेल अप्पा, या भागातील शेतकऱ्यांचं ऊस आपण प्राधान्याने न्यावा, त्याबरोबरच सर्व कारखान्याबरोबर चांगल्या पद्धतीने दर द्यावा, तोही वेळेत सर्व हप्ते वेळेत द्यावे, अशी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. त्याबरोबरच या कारखान्याला भविष्यात मोठा दहा हजार मेट्रिक टनाचं गाळप क्षमता लवकरात लवकर व्हावी, त्याबरोबर सर्व उपपदार्थ निर्मितीचं केंद्र हे बनावं, अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.